विकास खातं हे ग्रामीण विकासाचं सगळ्यात मोठं द्वार आहे. ग्रामीण विकास करायचा असेल तर ग्रामविकास खात्याची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी घेत असताना मूळ काही कल्पना मी पुढे घेऊन येतोय. 100 दिवसाचा म्हणण्यापेक्षा माझा व्यक्तिगत आम्ही काय घेतोय ती योजना आम्ही पुढे घेऊन येऊच तुमच्याकडे. पण मूळ मी मंत्री म्हणून जेव्हा कार्यभार हातामध्ये घेतलेला आहे तेव्हा आपण कुठल्याही खात्यासंदर्भात काही मत व्यक्त करत असताना, कुठल्याही खात्यासंदर्भात आपण काही योजना तयार करत असताना मुळात या खातं समजून घेणं, खात्याच्या अडचणी समजून घेणं आणि आपण या खात्यामध्ये आणखीन काय करू शकतो याचा अभ्यास करणं, मला वाटतं हे काम पहिल्या तातडीनं होणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं आम्ही मंत्रालय स्तराचा आमचा आढावा किंवा विभागीय स्तरावर आता आढावा चालू केला, पण मंत्रालय स्तराचा आढावा आमचा संपलेला आहे. बऱ्याच योजना किंवा अंमलबजावणीच्या आणखीन काही गोष्टी आहेत या संदर्भात आपण माहिती घेतोय. आता विभागीय स्तरावर आढावा घेऊन मी जिल्हा परिषद स्तरावर जाऊन या योजना कशा पुढे जातील याचा आढावा आपण घेऊ आणि नंतर ग्रामविकास खात्याचा काम काय असेल किंवा ग्रामविकास खातं कुठल्या योजना घेऊन पुढे जाईल आणखी नव्यानं या संदर्भात मी नक्की आपणाशी बोलेन.
सोलापूरचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळालेलं आहे.
काय
राज्यामध्ये घरकुलाचे प्रस्ताव किती ठेवले? त्यांना जमिनी नाही असं काय आढावा आपल्याला आहे?
नाही, आज जो एक विभागाचा आढावा आला, राज्य स्तरावरचा आढावा, विभाग स्तरावरचा जो आढावा आम्ही घेतला ती संख्या खूप नगण्य होती माझ्या हिशोबाने, 500, 700, 400, 800, 150, 200. पण ही बाब गंभीर आहे. माझ्या माहितीप्रमाणे हजारो हजारो लाभार्थी असे आहेत की जमीन नाही म्हणून त्यांना घर आपण देऊ शकलो नाही. त्या संदर्भात मी तातडीनं सूचना दिलेल्या आहेत. आता नव्यानं घरकुलांचा सर्वे करण्याचे आदेश आता पारित झालेले आहेत. त्यामध्ये जागा जमीन असो किंवा नसो, जागा असो किंवा नसो, त्याला त्या सर्वेमध्ये घेण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. आणि जमीन नसेल त्या लोकांना घरासाठी आपण जमीन उपलब्ध करून देऊ किंवा शासनाच्या अन्य योजनामधून काही निधी उपलब्ध करून देऊन आपण त्या लोकांना घरकुल देण्यासंदर्भात आपण निर्णय घेऊ.
म्हणजे या सगळ्याची कितीपर्यंत वाढली जातील आणि ते कमी देणाऱ्या जास्त आहे. समजा रेल्वेबद्दल जो आपण कोण पैसे दिले जातात आणि परंतु त्या प्राथमिक तिथं रेट जास्त असतो तर त्याचं काय होणार?
आता तो विषय आपल्या विचाराधीन आहे. शेवटी ग्रामीण भागामध्ये आपण जमिनीचा आपलं घरकुलासाठी 1 लाख रुपयाची तरतूद सुरुवातीला होतो, ती तरतूद काय वाढवता येते का याचं धोरण आम्ही तयार करतो, काय तरतूद वाढवू आपण त्यामध्ये. आणि टोटल बजेटमध्ये काय तरतूद त्याला वाढवण्यासंदर्भात आपण करू. पण जर आपण जेव्हा आढावा घेतो तेव्हा जर किती लोकांना जमीन आवश्यक आहे याचा आढावा जर प्रॉपर झाला नाही तर आपण ही योजना पुढे घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे पहिला विषय आहे की आता त्याचा आढावा घेणं आणि मग त्यांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी काय करणं हा विषय सेकंड आहे. राहतो रेडी रेकनरचा विषय. तो रेडी रेकनर ग्रामीण भागामध्ये काय प्रत्येक गावाचा रेडी रेकनर वेगळा आहे, त्या त्या हिशोबाने मग समजा 10 लाभार्थी एकत्र करून मग 3 गुंठ जमीन घेतली, मग आपण 3 मजली घर इमारत तयार करून त्यामध्ये काही लोकांना घर देता येते, असा एक नवीन आपण त्या संदर्भात विचार करतो.
ग्रामीण भागामध्ये सरकारी जमिनीवर अतिक्रमण होत आहे. त्याच्यामुळे अतिक्रमण झालेली आणखी लोक आता घरकुलासाठी लाभार्थी.
नाही, आता आपण ग्रामीण भागाचा तो खूप मोठा विषय आहे की ग्रामीण भागामध्ये काही गावठाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि काही गायरानामध्ये अतिक्रमण झालेलं आहे. पण आता 10-10, 20-20, 30-30, 40-40 वर्षाची घरं आहेत लोकांची आणि ते घरं आता अतिक्रमण झाले म्हणून काढणं कोर्टाचे आदेश आहेत. त्या संदर्भात शासन स्तरावर काही निर्णय अपेक्षित आहे, त्यावर शासन विचार करते. शेवटी 30 वर्ष एखादं कुटुंब त्या जागेमध्ये राहते, आपण तातडीनं घर काढून टाकावं. आता मोठी मोठी घरं आहेत, 10, 20, 50, 40 लाखाची घरं आहेत. त्या संदर्भात शासन स्तरावर निर्णय प्रलंबित आहे. शासन पॉझिटिव्हली काही निर्णय घ्यायचे आहेत शासनाला, परंतु यामध्ये कोर्टाला च्या निर्णयाचा विचार करून किंवा कोर्टाला त्या समोर जाऊन काही निर्णय घ्यायला लागतील त्यावेळी शासन स्तरावरती निर्णय होतील.
घरकुलाची सर्वे सगळ्यात महत्त्वाचं की तालुका स्तरावर ग्रामपंचायत स्तरावरती राबवली जाते. त्याच्यासाठी काय सर्वेक्षण किंवा ग्रामपंचायत आहे ते कधीपासून?
नाही, मुळातच काय आहे की सर्वेक्षण तर चालू होईल आता, पण ग्रामपंचायत सह प्रधानमंत्री सडक योजनेचा जो विषय आहे त्याचा पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा आता पूर्णत्वाला गेला. चौथ्या टप्प्यामध्ये काही अडचणी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, कारण लोकवस्ती किती असावी, कनेक्टिव्हिटी कशी द्यावी किंवा असा जो निकष आता जे नवीन तयार केलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्राला खूप कमी रस्ते चं उद्दिष्ट मिळते. पण आम्ही त्या संदर्भात माननीय केंद्रीय मंत्री मोदी यांशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि त्यामध्ये काय सुधारणा करणं अपेक्षित आहे त्या संदर्भात आम्ही बैठक घेतोय. पण खूप मोठं काम प्रधानमंत्री सडक योजनेतनं या महाराष्ट्रामध्ये झालेलं पण आहे आणि खूप क्वालिटी सडक झालेली आहे. त्याच्यामध्ये काय झालं की 2000 साली हा प्रोग्राम आला, पण 2000 साली आलेला प्रोग्राम झालेला 1000 पासून रस्त्याचं काम चालू आहे. आज आता 2024 आहे. तेव्हा त्यावेळी तयार झालेले काही रस्ते आहेत त्याचा सरफेस खराब झालेला आहे. आता नव्यानं जेव्हा प्रोग्राम घेत असताना त्याच्यासाठी काही तरतूद केंद्र सरकारकडून होते का? म्हणजे केंद्राचं म्हणणं असतं की आम्ही आता रोड करत तयार दिलेला आहे, आता राज्यानं त्याचं दायित्व घ्यावं, हा विषय आहे. पण काय केंद्र सरकारकडून आणखी काय त्याच्यासाठी तरतूद होते का याचा विचार चालू आहे.
तर तुम्ही तुमचा नंबर जाहीर करणार आहात भ्रष्टाचाराच्या.
समजा यानंतरही जर भ्रष्टाचार झाला तर काय कारवाई करणार?
यानंतर काय कारवाई झाली आपल्याला कळेल, पण मी खात्रीनं सांगतो, जर घरकुल छोट्या छोट्या गोष्टीत आणि गोरगरिबांच्या बाबतीत जर कोण भ्रष्टाचार करत असेल तर कुठल्याही किमतीवर त्याला सोडणार नाही, कुठल्याही किमतीवर सोडणार नाही. आणि हे सगळे भ्रष्टाचार होत असताना एक आणखी एक गोष्ट समोर आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी सरपंचांच्यावर भ्रष्टाचाराच्या केसेस खाली कारवाई झाली आणि अनेक सरपंचांना डिस्क्वालिफाय केलेलं आहे. ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झालाय मग सरपंच असो किंवा कोणी असो त्याला सोडायचं कारण नाही. परंतु जेव्हा सरपंचावर कारवाई होते तेव्हा संबंधित ग्रामसेवकावर कारवाई झालेली आहे. कारण कुठल्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा सरपंच आणि ग्रामसेवकाच्या दोघांच्या सहीनं ते पैसे काढले जातात. हे गंभीर बाब पुढे आलेली आहे की केसेस खाली कारवाई झाली आणि अनेक सरपंचांना डिस्क्वालिफाय केलेलं आहे. ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला मग सरपंच असो किंवा कोणी असो त्याला सोडायचं कारण नाही. परंतु जेव्हा सरपंचावर कारवाई होते तेव्हा संबंधित ग्रामसेवकावर कारवाई झालेली आहे. कारण कुठल्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा सरपंच आणि ग्रामसेवकाच्या दोघांच्या सहीनं ते पैसे काढले जातात. हे गंभीर बाब पुढे आलेली आहे की सरपंच डिस्क्वालिफाय होतो, ग्रामसेवक सदस्य बरखास्त होतो, परंतु असं असताना ग्रामसेवकावर कोणतीही कारवाई केलेली नाही हे निदर्शनास आलेलं आहे. जेव्हा मी आता मंत्रालयामध्ये काही केसेस चालवतो तेव्हाही माझ्या निदर्शनास आले. आता इथून पुढं कुठल्याही किमतीवर असं घडणार नाही. जर सरपंच दोषी असेल तर सरपंचासोबत सही करणारा ग्रामसेवकही तेवढा दोषी आहे. त्यामुळे दोन्ही यंत्रणा दोषी आहेत. या संदर्भात दोघांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशाही काही गोष्टी पुढे आलेल्या आहेत. पण शेवटी कारवाई करणं आणि कोणाच्या सर्व्हिसवर याच्यावर जाणं किंवा कोणाच्या निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीवर कारवाई करून खूप मोठं साध्य होतं असं नाही. ही व्यवस्था सुधारली पाहिजे याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला.
सोलापूरचं पालकमंत्रीपद तुम्हाला मिळालेलं आहे. तिथे चर्चा अशी की मोहिते पाटलांना चेकमेट देण्यासाठी तुम्हाला ती संधी मिळाली.
आता या आजच्या आढावा बैठकीचा विषय आहे का?
नाही, पॉलिटिकल क्वेश्चन.
पॉलिटिकल क्वेश्चन असा आहे की मी मला भाग्यवान समजतो. माझ्यासारखा एक शेतकऱ्यांच्या कुटुंबातला, सर्वसामान्य कुटुंबातला, कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी नसणारा एक कार्यकर्ता समाजकारण राजकारणामध्ये येतो, चौथ्या वेळी आमदार होतो आणि आमदार होत असताना आज राज्याच्या ग्रामविकास खात्याची जबाबदारी माझ्यावर येते आणि ही जबाबदारी माझ्यावर येत असताना माझ्यावर पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी मिळालेली आहे ती सोलापूरची मिळालेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान, आपल्या सगळ्यांचा अभिमान, आपल्या सगळ्यांचं आस्थास्थान असणारं विठुरायाची नगरी या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि या पालखीचं नियोजन, पालखी सोहळा, विठ्ठलाचा देवाचा देवस्थानचा विकास, अक्कलकोट असेल, आपला पंढरपूर असेल, किंबहुना उस्मानाबाद लागून येतं, तुळजाभवानीचे ते लागून येते. पण हे सगळ्या या भूमीचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळणं हे माझ्यासाठी भाग्याचं आहे. आणि मी नक्की सांगेन की ही जबाबदारी माझ्यावर आलेली आहे, ती जबाबदारी इमाने इतबारे पार पाडेन. कुणाला साठी किंबहुना कुणाच्या बंदोबस्तासाठी माझी निवड झाली याच्यापेक्षा या भागाचा सेवा करण्यासाठी माझी निवड झालेली आहे. आणि जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी पक्षाच्या पलीकडे राहून राहील आणि जे चुकीचं काम करतायत, जे चुकीचं चाललंय ते थांबवण्याचा पक्षाच्या पलीकडे जाऊन प्रयत्न करेल. त्यामुळं बिलकुल चिंता करू नका, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील.
पालकमंत्री पदावरून महायुतीत नाराजी निर्माण झाली, तो पालकमंत्री पद रद्द देखील केले. सरकारची महायुती नाराजी होते.
अरे बाबा, पालकमंत्री पद रद्द नाही केली, स्थगिती दिलेली आहे. ती पण मला ऑथोराईज माहिती नाही. पण आपल्याला एक सांगतो की सरकार आपण चालवतो, तीन पक्षाचं सरकार आहे. ते चालवत असताना आपण कुटुंबात एका स्वतःचं कुटुंब चालवताना कुटुंबामध्ये खूप अडचणी असतात. एवढं मोठं सरकार आपण चालवतो तेव्हा या छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात आणि नाराजी बाकी या सगळ्या गोष्टी होत राहतात. याच्याकडे जास्त न लक्ष देता आपण सरकारच्या कामाविषयक बाबीवर जास्त लक्ष द्यावं. सरकार खूप चांगलं काम करतंय, मुख्यमंत्री खूप चांगले निर्णय घेतात आणि आपण याच्यावर खूप चांगलं लक्ष द्यावं अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही काय नाराज वगैरे नाही तुम्ही?
मुख्यमंत्र्यांच्या पक्षात नाही होती, उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षातच भांडणं लागली.
मला वाटत नाही अशी कुठली भांडणं आहेत, मला कळत नाही आहे.
दोन तर पालकमंत्री सगळ्या गाव.
भांडणाची व्याख्या काय असते? भांडणाची व्याख्या काय असते? एखाद्याने मत व्यक्त करणं, माझी इच्छा व्यक्त करणं हे भांडण होऊ शकत नाही का? भांडण होऊ शकत नाही. हे सगळं त्यांनी मत व्यक्त करताना यांनी सांगितलंय की आमच्या पक्षाचे नेते शेवटी जे सांगतील ते आम्हाला मान्य आहे. या संदर्भात ते नेतृत्वाशी चर्चा करणार आहेत, एवढंच त्यांनी सांगितलंय. भांडण काय याच्यामध्ये?
तुमच्याच जिल्ह्यात आहे. स्थगिती आदेश आली ना, ते
स्थगिती
स्थगिती दोन
दिल्लीत आले
सर काय
जिल्ह्यात,
ऐकले आम्ही,
निवड होती,
नाशिक आणि रायगड स्थगित झाले पालकमंत्री.
दिल्लीहून आले ते.
निवड होती.
नाशिक आणि.
आता तुम्ही एक सांगतो मी, आपण आढाव्याची बैठक आपली झालेली आहे, त्या संदर्भात मी माहिती आपल्याला दिलेली आहे आणि ज्या गोष्टीचा आढावा मी घेऊ शकत नाही ते उत्तर तुम्ही मला विचारताय, त्यामुळे माझ्या स्तरावर हा विषय नाही आहे. जिथून माहिती घेणं अपेक्षा तिथून घ्यावी. धन्यवाद.
धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.
ते सोलापूरचे पत्रकार
आम्ही सगळे सोलापूरशी संबंधित आहोत, म्हणून तुमची विशेष अभिनंदन.
सगळी सोलापूरचे पत्रकार आहे. मी पंढरपूर.
खूप काम करायचं आपल्याला म्हणून सगळ्यांना.